नमस्कार मित्रांनो, वसई क्षेत्रातील मच्छीमारांच्या समस्या, पुनर्वसन आणि किनारपट्टी विकास यावर चर्चा करण्यासाठी मंत्रालयात एक बैठक झाली. मत्स्य व्यवसाय आणि बंदरेचे मंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी मच्छीमार समुदाय समस्या आणि विकास प्रस्ताव सादर केला. त्यांच्या प्रयत्नामुळे अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. नायगाव घोडबंदर जलमार्गावर लवकरच रो रो सेवा सुरू होईल. अर्नाळा गुजरात मार्गावरील अडथळा दूर करण्याची प्रक्रिया सुरू होईल. पाचू बंदरासाठी बोट यार्ड आणि प्रशिक्षण केंद्राची योजना आहे. अर्नाळा आणि पाचू बंदरमध्ये आधुनिक मासे बाजार स्थापन केले जातील. किनारी भागात बर्फ कारखान्याच्या प्रस्तावावर जलद निर्णय घेतला जात आहे. हंगामाबाहेरील पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी जलद पंचनामा केला जाईल. स्नेहा दुबे पंडित म्हणाले, वसईतील मच्छीमारांना हे किनारी विकासाचा कणा आहे. आजचे निर्णय त्यांच्या जीवनात मोठा बदल घडवून आणतील.